नमस्कार, रंग कलाकार या चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. स्टार प्रवाह वाहिनीवरील लग्नानंतर होईलच प्रेम ही मालिका सध्या चर्चेत आहे. मालिकेत नंदिनी आणि पार्थचं लग्न न होता काव्या आणि पार्थचं लग्न झालं आहे. तर नंदिनी आणि जीवाला नाईलाजाने लग्न करावं लागलं. मालिकेत हा ट्विस्ट प्रेक्षक पचवत असतानाच आता मालिकेत आणखीन एक रंजक वळण आलं आहे. काव्या आणि जीवाचं एकमेकांवर प्रेम असूनही त्यांना दुसऱ्यांच्या व्यक्तीशी लग्न करावं लागल्याने दोघांनाही धक्का बसलाय. त्यातच काव्याला तिच्या मोठ्या बहिणीशी जीवाचं लग्न झालंय हे कळल्यावर खूप त्रास होतो. तर पार्थही नंदिनीने लग्न केलंय म्हणून नाराज आहे. मालिकेच्या प्रोमोमध्ये पाहायला मिळालं की काव्या नंदिनीला जीवाबरोबर घटस्फोट घ्यायला सांगते, तेव्हा नंदिनी स्पष्ट नकार देते. जेव्हा कुणीच माझी साथ देत नव्हतं तेव्हा जीवा माझ्या पाठीशी उभा राहिला, त्याने माझ्यावर विश्वास ठेवला. त्यामुळे जोपर्यंत तो स्वतःहून माझ्याकडे घटस्फोट मागत नाही तोपर्यंत मी त्याला घटस्फोट देणार नाही, असं उत्तर नंदिनी काव्याला देते.